हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. नवम भालचंद्रम च दशम तु विनायकम एकादशम गणपतीम द्वादशम गजानन. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी संबंधी माहिती देत आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आज दिनांक गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. शके एकोणावीसशे पंचेचाळीस शोभन नाम संवत्सर उत्तरायण हेमंत ऋतू फाल्गुन मास कृष्ण पक्ष. मुंबई विभागात चंद्रोदय रात्री एकवीस वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे, अर्थात नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरी दारी कुठेही घेऊ नका. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना संपूर्ण उपवास काळात करा. चंद्रोदयापर्यंत उपवास अवश्य करा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात आजच गुरुवारी साधारण सात वाजेपासून सायंकाळी सुरू झाली. जे जानवेधारी श्री गणेश भक्त रोजच शास्त्रमान्य अशा श्री गणेश मूर्तीवर आपल्या घरीच गणपती अथर्व शीर्षाने अभिषेक करतात, अशा श्री गणेश भक्तांना मी त्रिवार वंदन करतो. संकष्ट चतुर्थीची सुरुवात कधी झाली याच्याशी यांना काही घेणे देणे नसते, फक्त चंद्रोदयाची वेळ यांना हवी असते. मित्रांनो, आज रात्री चंद्रोदयाची करायची श्री गणेश पूजा याप्रमाणे रात्री देवघर स्वच्छ करावे. एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात गर्भाच्या काडीने व फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. सर्व पूजा साहित्यासह देवघरात प्रवेश करा. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर ठेवून नमस्कार. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामि. नमस्कार. धूप पेटून धूपाची पूजा करा. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारम करोमि. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. ग्रहादित्यादि नक्षत्र तारांना नमः. सर्व साधू संत ऋषिमुनींना नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः.
सर्व माता पित्यांना, ईश्वर भक्तांना म्हणून स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी मातेला नमस्कार. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसूनच मोदी मुद्रेने शिंपडा. मित्रांनो, आपण रक्षासूत्र देखील आपण या दिवशी बांधायचे आहे हे लक्षात घ्या, लाल रंगाचे. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपती अधिकांची प्रार्थना करा, देशकालादींचा उच्चार करा. आजच्या रात्रीच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी व थोडे अक्षत घ्यावेत आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्ष गुरुवार वासरे विशाखा नक्षत्रे हर्षण योगी बहुकरणे संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडाप्पा मनु गोत्रात उत्पन्न मोहपात द्वारा श्री पार्वती पती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्रजप करिष्ये. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्या. मित्रांनो, संकल्प संपलेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गणपतये नमः. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. कलशाची पूजा करा. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं. श्री गणेशाचा फोटो वा गणेश मूर्ती असेल तर फुलांनी थोडे पाणी शिंपडा. ओम श्री गणेशाय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पाणी समर्पयामि. नमस्कारम. एक पळी पाणी तांदळात सोडा. श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल अक्षत लावा. ओम श्री गणेशाय नमः. गंध अक्षत चंदनम हरिद्रा कुंकुम समर्पयामि. नमस्कारम. ओम श्री गणेशाय नमः. नानाविध पुष्पाणि च समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला धूप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. धूपम माग्रपयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारम करोमि. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारम करोमि. शाकाहारी नसाल तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणाम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कारम.
यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, खाली लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तांबणात सोडावे. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् किंवा ओम गण गणपती मंत्र जप पाच मिनिटे करा. आता प्रत्यक्ष उगवत्या चंद्राची पंचोपचार पूजा, अर्थात एक गंधाक्षत, फुल, धूप, दीप, महानैवेद्य या उपचाराने पूजा करा. अशा प्रकारे श्री गणेश गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त विधिवत पूजा रात्रीच्या वेळी चंद्रोदयानंतर करावी मित्रांनो. अशा प्रकारे निष्काम स्वधर्माचरण करण्याने आपल्या नावे पुण्य जमा होते, आपले जीवन अधिक सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाची शक्ती. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याणम. हरि ओम महादेव.